Solapur जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर गावात पती पत्नीचा अल्पशा आजाराने एकाच दिवसात मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. दोघांना एका चितेवर अग्नी देण्यात आली. किसन रामा हेगडे वय सत्तर यांचे शुक्रवारी दुपारी तीन वाजता निधन झाले. अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना त्यांचा भाऊ बाहेर गावाहून येण्याच्या प्रतीक्षेत होते. मात्र रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास पत्नी भामाबाई किसन हेगडे वय साठ यांचाही मृत्यू झाला. अशी घटना यापूर्वी गावात कधी घडली नव्हती. अल्पशा आजाराने दोघांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजता दोघांचे अंत्यसंस्कार एका चितेवर करण्यात आले. हे मन हेलावून टाकणारे दृश्य पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. किसन आणि भामाबाई यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, सून, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दाम्पत्याच्या जाण्याने गाव शोकसागरात बुडाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an